नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कार्तिक मासातील काकडा आरती, आत्मप्रकाशाचा एक दिव्य मार्ग. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, माझे गुरु सद्गुरू, सर्व देवदेवता, साधू संत ऋषी मुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आज आपण जाणून घेऊया काकडा आरतीचे एक गूढ आध्यात्मिक रहस्य आणि त्यामागील ब्रह्मज्ञानाचा प्रकाश. कार्तिक महिना भगवान विष्णू आणि भगवान शिव या दोघांनाही अतिशय प्रिय आहे. कार्तिके दीपदानच स्नानदान जप तथा यतकृततेन सर्वेषा फलेद भवती निश्चयम. याचाच अर्थ कार्तिक महिन्यामध्ये केलेले जा केलेले दीपदान, स्नान, दान आणि जप हे सर्व कर्म अनेक पटीने आपल्याला फल देतात. या काळामध्ये शरीरातील प्राण ऊर्जा म्हणजेच रेकीची एनर्जी अत्यंत सक्रिय होत असते. सूर्यचंद्र दोन्ही ऊर्जेंचे संतुलन साधलेले असते. त्यामुळे ध्यान, रेकी साधना आणि दीपदान याचे फल आपल्याला अनेक पटीने प्राप्त होते. काकडा आरती हे नाव अनेकांना गूढ वाटतं, पण काकडा म्हणजेच काळाचा अंत, आरती म्हणजे प्रकाशाचा उदय. एकदा भगवान श्रीकृष्ण ब्रिजभूमीमध्ये गायी चरत असताना गोपिकांनी संध्याकाळी दीप प्रज्वलन करून आरती केली, तेव्हा आकाशामध्ये दिव्य तेज उत्पन्न झाले. त्या तेजामध्ये काकडा नावाचा एक यक्ष प्रकट झाला. तो म्हणाला, जो माझा या काळाला ओलांडून प्रकाश साधेल त्यांचं जीवन मुक्त होईल. याचाच अर्थ काकडा आरती म्हणजे अंधकाराचा अंत आणि आत्मप्रकाशाचा प्रारंभ. जेव्हा काकडा आरती करतो आपण तेव्हा अंधारातल्या कर्मांना म्हणजेच आपल्यातील दुष्कृत्यांना, वाईट कृतींना आपण जाळतो आणि प्रकाशातल्या चेतनेला जागृत करतो. काकडा आरती ओवाळूया रे, हरी हरी विठ्ठला नाम घेऊया रे. या ओळीमधून मन, प्राण आणि बुद्धी हे तिन्ही दीप बनतात.
रेकीच्या दृष्टिकोनातून पाहिले तर मूलाधार चक्र स्थिर होते, अनाहत चक्र प्रसन्न होते, आज्ञाचक्र गुरुतत्वरूपी ऊर्जा प्राप्त करते, विशुद्धी चक्र आरतीच्या तेजा शुद्ध होते आणि सहस्रार चक्रात दिव्य प्रकाश प्रकटतो. एकदा एक साधक रोज रात्री काकडा आरती करायचा, पण एके दिवशी त्याचे मन विचलित झाले. तो म्हणाला, आज आरतीला काही अर्थ नाही. तेव्हा एक आवाज आला, जेव्हा तू प्रकाशामध्ये आरती केलीस तेव्हा देव तुला पाहत होता. आता तू अंधारात आरती करतोस तेव्हा तू देवाला पाहतोस. या क्षणी साधकाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांचे सहस्रार चक्र खुले झालं. याचाच अर्थ काकडा आरती ही केवळ परंपरा नाही, तर ती प्रकाशाशी एकरूप होण्याची साधना आहे. कार्तिक महिन्यामध्ये आपण स्वतःमध्ये एक दिव्य प्रज्वल दीप प्रज्वलित करत असतो, जो अंधार नव्हे तर अविद्या, अज्ञान, आपल्यातील चुकीच्या समजुती जाळून टाकतो. श्लोक: दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीप हरतु मे पाप संध्या दीप नमस्तुते ते. हा दीप परब्रह्म आहे, जो माझे सर्व पापे नष्ट करून जीवनातील अंधकार दूर करतो. अशा या काकडा आरतीचे कार्तिक महिन्यातील महत्त्व फार दिव्य असून हा महिना सर्व देवांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये शक्य तितके आपण दीपदान करणे गरजेचे आहे. मंदिरामध्ये जाऊन मंदिरामध्ये दीपदान करा. तसेच बेल, शमी, पिंपळ, वटवृक्ष, औदुंबर, केळाचे, बेलाचे अशा प्रकारच्या वृक्षां वृक्षांनाही दीपदान केले जाते. त्यामुळे संपूर्ण देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होते. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आवडत असेल तर. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा भेटूया रेकीच्या पुढील प्रवासात. तोपर्यंत जय सद्गुरू.